आता रुग्णालयांमध्ये मिळणार Covaxin आणि Covishield लस, मात्र त्याची किंमत काय असू शकते? दरम्यान काय नियम आणि अटी असतील? जाणून घेऊयात आजच्या letsupp विषय सोपाच्या माध्यमातून. कोविड लसीला नियमित बाजारात विकण्यासाठी औषध नियंत्रक जनरल ऑफ इंडियाकडून नुकतीच मान्यता मिळाली आहे. माहितीनुसार या दोन्ही लसी दुकानात उपलब्ध होणार नाहीत. केवळ खाजगी रुग्णालये आणि दवाखान्यांमध्ये लस खरेदी करू शकतील आणि त्या तेथेच टोचल्या देखील जातील. नवीन औषधे आणि क्लिनिकल चाचण्या नियम 2019 अंतर्गत ही मान्यता देण्यात आली आहे. अटींनुसार कंपन्यांनी चालू असलेल्या क्लिनिकल चाचण्यांमधून डेटा देखील सबमिट करणं आवश्यक आहे. लसीकरणानंतर प्रतिकूल परिणामांवर देखील लक्ष ठेवण्यात येणार आहे. आता महत्त्वाचा मुद्दा, लसींची किंमत काय असू शकते? एक डोस 275 रुपयांना उपलब्ध होण्याची शक्यता आहे, तर सेवा शुल्क त्यामध्ये 150 रुपये हे अतिरिक्त जोडलं जाईल. म्हणजेच एखाद्या व्यक्तीला प्रति डोस 425 रुपये मोजावे लागतील. सध्या खाजगी सुविधेअंतर्गत कोवॅक्सिनच्या एका डोसची किंमत 1200 रुपये तर कोविशिल्डची किंमत 780 रुपये आहे. या किमतीमध्ये 150 रुपये हे सेवा शुल्क देखील समाविष्ट आहे. आता हा जो काही निर्णय घेतला गेला आहे यामुळे ज्या व्यक्तींनी लसीचा डोस घेतला नाहीये त्यांना रुग्णालयात जाण्याची गरज नाही. तो व्यक्ती जवळच्या मेडिकल स्टोअरमध्ये जाऊन लस विकत घेऊ शकतो आणि डॉक्टरकडनं ती टोचून घेऊ शकतो. एकंदरीत या निर्णयामुळे देशाचा लसीकरणाचा वेगही वाढू शकतो आणि सरकारवरील अतिरिक्त भार कमी होऊ शकतो.